आताची ब्रेकिंग न्यूज अशी येत आहे की अमरावती जिल्ह्यातल्या अचलपूर तालुक्यातल्या चमक सुरवाळा या ठिकाणी एक दुर्दैवी घटना झाली आहे. या ठिकाणी वाहणारी जे चंद्रभागा नदी आहे, या नदीत ज्ञानदीप पारिशे नावाचा 40 ते 42 वर्षात तरुण राजो पाय घसरून डुबला राजो. हो बाबा, अशी दुर्दैवी घटना आली. एक तर यावर्षी कसं पाणी तुफान चालू आहे, धरणाचे जे दरवाजे आहेत ते उघडे असल्याच्यानं नदी नालेले तुफान पाणी आहे. तर जरासं नदीच्या काठाने जाताना जराशी काळजी घ्या पण त्यातही पोरंपारा आज की नाही जरासं नदीला पाणी आलं की पोहायला जातात. तर अशा ह्या दुर्दैवी घटना झाल्यानं तुम्ही पाहत असाल गावातली सारी मंडळी त्या ठिकाणी चिंताक्रांत बसली आहे. यावर्षी चंद्रभागा नदी एकदम दुथडी भरून वाहत आहे, त्यात ही दुर्दैवी घटना आली आहे. चमक सुरवाळा या ठिकाणी म्हणजे सुरवाळ्यातली ही व्यक्ती आहे 40 ते 42 वर्षाची. ही दुर्दैवी घटना सध्या चमक या गावातून येत आहे. घटनास्थळी पोलीसवाले आले आहेत, पण अजूनही सदर व्यक्तीचा शोध लागला नसल्यानं सर्व गावात एकच शोककळा पसरली आहे. तुम्ही जर पाहत असाल की यावर्षी या नदीला जर पाणी म्हणसाल तर बापा नदी ऐकून नाही राहील ना, तर घटनास्थळी गावातले लोक सारेजण विचारात बसले आहेत. आणि आता कोण हिंमत करते हो, अशी घटना झाल्यावर कोण हिंमत करते? तर लवकरच या ठिकाणी DDRFची जे टीम आहे घटनास्थळी दाखल होऊन सदर तरुणाचा शोध घेतला जाईल. घटनास्थळी अचलपुरातल्या सरमसपुरा पोलीस स्टेशनचे कर्मचारी घटनास्थळी पोहोचले असून आता ते DDRFच्या म्हणजे मदतीनं सदर तरुणाचा शोध तुम्ही पाहत असाल सध्या त्या ठिकाणी अचलपूर पोलीस स्टेशनचे कर्मचारी पोहोचले असून सदर तरुणाचा शोध घेणं चालू आहे. पण तरी Gavran 90च्या माध्यमातून विनंती हेच आहे की बाबा नदी नालेले तुफान पाणी आहे, परंतु काही मजा नाही आहे. घरी 2 नाही 5 बकेटा अंगावर घ्या, नाही तर पाणी येत असेल तर पाण्यात ओले व्हा, नदी नाल्यात जाऊन बेकार गोष्ट आहे. तर ह्या घटनेची दुर्दैवी हे घटना झाल्यानं पूर्ण गावात सध्या शोककळा पसरली आहे. बातमी Gavran 90वर की तरुणाचा नदीत.